जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की सृष्टी निर्माण करणाऱ्या परब्रह्माचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की सृष्टी निर्माण करणाऱ्या परब्रह्माचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की काहीही रॉ मटेरियल नसताना, काहीही कोणत्याही प्रकारचं रॉ मटेरियल नसताना परब्रह्माने ईश्वराने ब्रह्मांडाची निर्मिती केली. काहीही रॉ मटेरियल नसताना परब्रह्माने ईश्वराने या ब्रह्मांडाची निर्मिती कशी केली असेल याचा विचार आपण कधी करतोय का असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की बरेच लोक जी कोणी मोठ्या सिटीमध्ये किंवा मुंबई, दिल्ली, पुणे जे काही शहर, परदेश या देशामध्ये मोठमोठ्या इमारती असतात म्हणले समर्थ. जवळजवळ 108 मजली, 150 मजली, 120 मजली अशा इमारती असतात. त्यावेळेस बघा, लोक ती इमारत बघून ज्या ज्या इंजिनियरने ती इमारत बांधली आहे त्या इंजिनियरचं कौतुक करतात. पण समर्थ म्हणतात की जी इमारत इंजिनियरने बांधली आहे त्या इंजिनियरचं लोक कौतुक करतात, पण ती इमारत कशामुळे उभी आहे? त्या पृथ्वीवरती उभी आहे, त्या पृथ्वीच्या आधारामुळे ती इमारत पडत नाही, उभी आहे. त्या पृथ्वीचं आणि त्या जमिनीचं कौतुक मात्र कोण करत नाही, पण ती पृथ्वी निर्माण करणाऱ्या त्या परब्रह्माचं कौतुक मात्र कोण करत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की त्या इंजिनियरचं कौतुक करायच्या ऐवजी त्या पृथ्वी निर्माण करणाऱ्या परब्रह्माचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की कुठलाही बी पेरणी न करता उगवून येतं ते म्हणजे गवत. बघा म्हणले समर्थ, कुठल्याही बीची पेरणी न करता जे उगवून येते ते म्हणजे गवत असतं म्हणले समर्थ. आणि बघा म्हणले समर्थ, शेंगदाण्याचं जर उत्पन्न आपल्याला घ्यायचं असेल तर शेंगदाण्याची पेरणी आपल्याला करावी लागते. याचा अर्थ समर्थ म्हणतात की अवगुणाची पेरणी करावी लागत नाही, अवगुण हे आपोआपच उगवून येतात. म्हणजे आपल्या देहाकडे या म्हणले समर्थ, आपल्या देहाकडे सुद्धा अवगुणाची पेरणी करावी लागत नाही, तर अवगुण हे आपोआपच बाहेर येतात. पण सद्गुणाची, सत्कर्माची, चांगल्या कर्माची पेरणी मात्र करावी लागते. तेव्हाच कुठं सद्गुण, सत्कर्म आणि चांगले कर्म आपल्याकडून घडतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपण समुद्रकिनारी फिरायला जातो त्यावेळेस आपण समुद्राच्या लाटेचे आणि समुद्राचे कौतुक करतो. ज्यावेळेस आपण समुद्राच्या किनारी फिरायला जातो त्यावेळेस आपण समुद्राच्या लाटेचे आणि समुद्राचे कौतुक करतो. पण म्हणले समर्थ, एवढा मोठा समुद्र जो ज्याने निर्माण केलं त्याचं कौतुक मात्र आपण करत नाही. पण एवढा मोठा समुद्र ज्या परब्रह्माने निर्माण केलेला आहे त्या परब्रह्माचं मात्र आपण कौतुक करत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की तेज म्हणजे अग्नी. अग्नीचं कौतुक आपण केव्हा करतो? हिवाळ्यात करतो. ज्यावेळेस आपल्याला थंडी वाजते, आपण शेकोटी करतो, त्यावेळेस आपण त्या अग्नीचं कौतुक करतो. आणि रोजही त्या अग्नीमुळेच आपल्याला अन्न जेवायला मिळतं, कारण अग्नी आहे म्हणूनच आपण प्रत्येक पदार्थ हा शिजवून व्यवस्थित करून तो खातो. कच्चं कच्चं खाल्लं असतं तर आपल्याला पचन झालं नसतं. मग आपण म्हणले समर्थ त्या अग्नीचं कौतुक करतो, पण अग्नी ज्याने निर्माण केला आहे त्या परब्रह्माचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, वायू वायू हा फ्री असतो, त्यावेळेस आपल्याला काही वाटत नाही. पण ज्यावेळेस आपण दवाखान्यात जातो त्यावेळेस मात्र ऑक्सिजन ज्यावेळेस आपल्याला विकत घ्यावं लागतं त्यावेळेस त्या ऑक्सिजनची किंमत आपल्याला कळते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वायू उन्हाळ्याच्या दिवसात ज्यावेळेस आपल्याला गरम होतं, उकडतो, त्यावेळेस आपण फॅन लावतो किंवा एखादी वाऱ्याची झुळूक ज्यावेळेस आपल्या अंगाला स्पर्श होते त्यावेळेसही आपल्याला बरं वाटतं. म्हणून समर्थ म्हणतात की आपण त्यावेळेस वायूचं कौतुक करतो, त्या वाऱ्याचं कौतुक करतो, पण ज्याने वारा निर्माण केला आहे त्याचंही आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आकाश आकाश कुठल्याही कुठल्याही गोष्टीचा आधार नसताना ते आकाश उभं राहिलेलं आहे. मग आपण आकाशाचं कौतुक करतो की एवढा मोठा अफाट आकाश आहे, पण कोणाचाही आधार न घेता घेता तो कसा काय उभा आहे असं आपल्याला वाटतं. म्हणून समर्थ म्हणतात की आकाश निर्माण करणाऱ्या त्या परब्रह्माचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे. आपण आकाशाचं कौतुक करतो, पण आकाश निर्माण करणारा ईश्वरच आहे याचा खालोखोल विचार जाऊन आपण कधी त्या परब्रह्माचं कौतुक करत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सृष्टी निर्माण करणाऱ्या त्या परब्रह्माचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे. सृष्टी निर्माण करणाऱ्या त्या परब्रह्माचं आपण कौतुक केलं पाहिजे की त्याने ही सृष्टी किती विचार करून निर्माण केलेली आहे, पण त्याचं आपण कौतुक करत नाही. पण इमारत कुठल्या इंजिनियरने बांधली आहे, त्यामुळं इमारत कुठल्या इंजिनियरने बांधली आहे त्या इंजिनियरचं मात्र आपण कौतुक करतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला छोटासा असा बोध देतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये शेतकरी होता आणि तो कामानिमित्त बाहेर गावी जाणार होता. त्यावेळेस त्याने संत तुकाराम महाराजांना आपल्या शेतीचं राखण करण्यासाठी सांगितलं. त्यावेळेस संत तुकाराम महाराज म्हणले, ठीक आहे, मी तर नामस्मरण करण्यासाठी भंडारी डोंगरावर जातो, त्याऐवजी तुमच्या शेतामध्ये मी झाडाखाली बसून नामस्मरण करेल आणि तुमच्या शेतीचीही निगा राखेन. त्यावेळेस तो शेतकरी म्हणाला, ठीक आहे. आणि संत तुकाराम महाराज त्याच्या शेताकडे आले आणि गार सावलीला बसून ते विठ्ठल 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 असं नामस्मरण करू लागले. परंतु संत तुकाराम महाराजांनी मात्र सृष्टी निर्माण करणाऱ्या परब्रह्माचं ते नेहमी कौतुक करत होते, पांडुरंगाचं कौतुक करत होते. कारण चराचरामध्ये सृष्टीमध्ये तो व्यापून उरलेला आहे, परब्रह्म नाही अशी जागाच नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि मग मात्र संत तुकाराम महाराजांनी ज्वारीमध्येही विठ्ठल बघितला होता, कारण त्या शेतकऱ्याची जी शेती होती त्यामध्ये ज्वारीचं पीक त्याने घेतलं होतं. आणि तो ज्यावेळेस तो गावावरून आल्यानंतर त्याने ते ज्वारीचं पीक काढायचं ठरवलेलं होतं. आणि मग मात्र संत तुकाराम महाराज मात्र विठ्ठल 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 असं नामस्मरण करत होते. आणि मग मात्र तेथे चिमणी येऊ लागले, गाढव येऊ लागले आणि सर्वजण ज्वारी खात होते. तरीही संत तुकाराम महाराजांनी त्यांना हाकललं नाही. कावळा आला, चिमणी आली, पक्षी आले, गाढव आले, घोडा आले, गाई आल्या, म्हशी आल्या, सर्वांना त्यांनी ज्वारी खायला दिली. कारण त्यांना माहिती होतं की ईश्वर या गाढवामध्ये आहे, या घोड्यामध्ये आहे, या पक्षामध्ये आहे, या पोपटामध्ये आहे, या कावळ्यामध्ये आहे, या कुत्र्यामध्ये आहे, या शेळीमध्ये आहे, या मेंढीमध्ये आहे. मग आपण कशाला हाकलायचं? परब्रह्माचीच ज्वारी आहे, परब्रह्म त्या ज्वारीमध्येही आहे आणि त्या प्राण्यांमध्येही परब्रह्म आहे. मग माझं काय आहे? मी कशाला त्यांना हाकलू, मी कशाला त्यांना त्यांना त्रास देऊ? म्हणून संत तुकाराम महाराज सगळ्यांना या या म्हणायचे, खाऊन जावा म्हणायचे. असं करत करत जवळजवळ निम्मी ज्वारी त्या शेतकऱ्याची संपली. मग मात्र आजूबाजूच्यांना लोकांना संत तुकाराम महाराजांचा राग पहिला तर होताच, पण नंतरही खूप आला आणि त्यांनी त्या शेतकऱ्याला संत तुकाराम महाराजबद्दल भरपूर काही भरवलं आणि त्यांच्याबद्दल वाईट वाईट सांगितलं. ज्यावेळेस तो शेतकरी दुसऱ्या दिवशी शेतामध्ये आला स्वतःच्या, त्यावेळेस मात्र बऱ्याच लोकांनी संत तुकारामबद्दल वाईट वाईट सर्व काही त्या शेतकऱ्याच्या कानात भरवलं की संत तुकाराम महाराजांना तुम्ही शेती राखण्यासाठी का ठेवलं? बघा, तुम्ही ठेवल्यामुळे सर्व तुमच्या शेतीचं नुकसान झालं, एवढी मोठी ज्वारी तुमची होणार होती, त्यांनी मात्र गाढवाला खायला दिलं, घोड्याला खायला दिलं, गाईला दिलं, म्हशीला दिलं, मेंढीला दिलं, शेळीला दिलं, पशुपक्ष्यांना दिलं, त्यामुळे तुमच्या शेतातली ज्वारी निम्मी तरी कमी झाली आणि तुमचंच तुमच्या हाताने तुम्ही नुकसान करून घेतलं. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला खूप राग आला आणि त्या शेतकऱ्याने संत तुकाराम महाराजांना सांगितलं की तुम्हाला आता माझ्या शेतीची, माझ्या ज्वारीची भरपाई करून द्यावं लागेल. उद्या मी ज्वारी काढणार आहे. जर 25 पोती ज्वारी नाही भरली तर बाकीची केवढी कमी पडतील पोती तेवढी तुम्हाला द्यावं लागेल. आणि दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी ज्वारी काढायचं काम चालू केलं. पण बघा, विठ्ठल परब्रह्माचं अखंड नामस्मरण केलं, अंतःकरणातून केलं, कारण परब्रह्म ईश्वरानेच ती ज्वारी खाल्ली होती. गाईने ज्वारी खाल्ली होती, म्हशीने खाल्ली होती, घोड्याने, गाढवाने, शेळीने, मेंढीने, सर्वांनी ज्वारी खाल्ली होती आणि सर्वांमध्ये परब्रह्म होतं आणि सर्वांचा आत्मा संत तुकाराम महाराजांनी तृप्त करून टाकला होता. त्यामुळे सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिला आणि त्यामुळे ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस शेतकरी तो ज्वारी काढायला रानामध्ये गेला त्यावेळेस 25 ऐवजी 50 पोती ज्वारीचं धान्य निघालं. आणि मग मात्र तो शेतकऱ्याला आश्चर्य वाटलं की आपण तर 25 पोती धान्य निघेल एवढं मोजमापी केली होती, पण त्याऐवजी 50 पोती झालं. मग मात्र त्या शेतकऱ्याला आश्चर्य वाटलं आणि बाकीचे 25 पोती त्यांनी संत तुकाराम महाराजांच्या घरी नेले. त्यावेळेस संत तुकाराम महाराज म्हणाले, मला एवढ्या ज्वारीची आवश्यकता नाही, मला माझा विठ्ठल देण्यासाठी पुरेसा आहे आणि माझा विठ्ठलाने मला काहीच कमी केलं नाही. ही 25 पोती ज्वारी मला द्यायच्याऐवजी पूर्ण गावाला वाटून टाका. आणि मग मात्र त्या शेतकऱ्याने 25 पोती ज्वारी संत तुकारामाच्या नावाने सर्व गावांना वाटलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून हे शिकायला मिळतं की संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाचं कौतुक केलं, विठ्ठलाचं नामस्मरण केलं, अंतःकरणातून नामस्मरण केलं, त्यामुळे 25 पोती ज्वारी यायच्याऐवजी 50 पोती ज्वारी आली असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की संत तुकाराम महाराजांसारखं सृष्टी निर्माण करणाऱ्या त्या परब्रह्माचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे आणि प्रत्येक वनस्पतीमध्ये, प्राण्यामध्ये, जीवजंतूमध्ये सगळीकडे आपल्याला विठ्ठल बघता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की सृष्टी निर्माण करणाऱ्या परब्रह्माचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. आणि मग मात्र त्या शेतकऱ्याला वाईट वाटू लागलं आणि त्याने संत तुकाराम महाराजांची माफी मागितली आणि संत तुकाराम महाराजांनीही त्यांना मोठ्या मनाने माफ केलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात या बोधातून हे शिकायला मिळतं की संत तुकाराम महाराजांसारखी भक्ती आपल्याकडून ही घडली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.